नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण tandalachi kheer कशी करायची ते बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीनं, अजिबात तांदूळ आपण भिजू घालणार नाही आहोत किंवा दूध आटवत बसणार नाही आहोत, मिल्क पावडरचा वापर सुद्धा करणार नाही आहोत. फक्त एकाच भांड्यात कुकरमध्ये आपण 15 मिनिटांमध्ये ही kheer झटपट तयार करणार आहोत. कशी करायची ते बघूया. तुम्हाला वाटेल kheer करायची अगदी सोपीच असते, परंतु योग्य कन्सिस्टन्सीची kheer करण्यासाठी तांदळाचं प्रमाण, दुधाचं प्रमाण, साखरेचं प्रमाण आणि पद्धत सुद्धा छोटी मोठी फरक असू शकतो. तर हा व्हिडिओ एकदा तुम्ही नक्की बघा. यापेक्षा सोपा व्हिडिओ किंवा सोपी पद्धत कोणती नसणारच आहे. तर मी म्हणतेय म्हणून एकदा बघा आणि अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा kheer करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायचं विसरायचं नाही. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असेल, तेव्हा प्लीज लाईक करा. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी 2 टेबलस्पून मी तांदूळ घेतलेला आहे. तर तांदूळ मी या ठिकाणी इंद्रायणी घेतलेला आहे, सुवासिक असतो. तुमच्याकडे हा तांदूळ नसेल तर दररोजच्या वापरातला तुम्ही कोणताही तांदूळ घेतला तरी चालतो. तर चमच्याने म्हणाल पोहे खाण्याच्या दररोजच्या, तर हा 3 चमचे तांदूळ भरलेला आहे. तर तुमच्याकडे मेजरमेंटचा स्पून नसेल तर तुम्ही या चमच्याने सुद्धा घेऊ शकता. 3 चमचे तांदूळ घेतला. आपण अर्ध्या लिटर दुधाची kheer करणार आहोत, त्यासाठी 3 चमचे तांदूळ पुरेसा होतो. तर याला स्वच्छ धुवून घ्यायचे, 2 ते 3 वेळाला चांगलं चोळून स्वच्छ धुवून घ्यायचं. आता तांदूळ स्वच्छ झालेला आहे तरी सुद्धा एकदा मी यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि आपली चहाची गाळणी असते ना, तर त्या गाळणीत आपण हा तांदूळ गाळून घेणार आहोत आणि निथळत ठेवणार आहोत. आपण या तांदळाला अजिबात थोडा वेळासाठी सुद्धा भिजत ठेवलेलं नाहीये, फक्त स्वच्छ धुवून आपण चाळणीमध्ये निथळवून घेऊ. लागलीच अजून एक काम आपल्याला करायचंय. एका वाटीमध्ये एक पाव कप दूध घेतलं आणि त्यामध्ये 10 ते 12 केशराच्या काड्या घातल्या. तर तुमच्याकडे केशर असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरलं तरी चालतं, परंतु यामुळे कलर पण छान येतो आणि खिरीचा सुगंध सुद्धा छान येतो. आता मध्यम गॅसवरती कुकर ठेवायचा. यात मी 2 चमचे साजूक तूप घातलं. तुम्हाला कमी तूप घालायचं असेल तर अगदी अर्धा चमच्यात सुद्धा ही kheer तयार होऊ शकते. तर तूप गरम झालं की यामध्ये 1 चमचा काजू आणि 1 चमचा बदाम असे 2 चमचे मी इथं ड्रायफ्रूटचे कट केलेले घालणार आहे.
तर
5-6 पिस्ते घातले कट करून आणि याच सोबत चारोळी घातली 1 चमच्याभर. चारोळी मात्र नक्की घाला, या खिरीमध्ये खूप छान लागते. किसलेलं खोबरं 1 टेबलस्पून घातलं, आवडीप्रमाणे तुम्ही खोबरं घाला किंवा नका घालू. आणि इथं मनुके सुद्धा कोणाला आवडतील तर घालू शकता. मला मनुके यामध्ये आवडत नाहीत म्हणून मी काही घातलेले नाहीयेत. तर याला चांगला सुगंध येईपर्यंत व्यवस्थित परतवून घ्यायचं, अजिबात करपू द्यायचं नाही. आणि लगेच हा तांदूळ सुद्धा घालायचा निथळवून घेतलेला आणि भाजायचा. सुरुवातीला काय होतं, हा तांदूळ थोडासा चिकटल्यासारखा वाटतो, पण हळूहळू व्यवस्थित परतवून घेत असताना हा तांदूळ चांगला फुलल्या जातो आणि मोकळा होतो. याचा थोडासा रंग बदलेपर्यंत याला आपण व्यवस्थित परतवून घेऊ. अजिबात करपू द्यायचं नाही.
हे जर मिश्रण करपलं तर मात्र आपल्या खिरीचा सुगंध बिघडू शकतो. तर थोडासा गुलाबी रंगावर झाला की आपण गॅस कमी करायचा आणि यामध्ये अर्धा लिटर दूध घालायचं. हे ड्रायफ्रुट्स आणि तांदूळ जेव्हा आपण तुपामध्ये भाजतो यामुळे खिरीचा म्हणजे चव खूप छान लागते. तुम्ही एकदा नक्की करून बघा, अगदी खमंग लागते. भिजवून तांदूळ घातल्यापेक्षा अशा पद्धतीने तांदूळ घातला की kheer अगदी उत्तम तयार होते. तर आता काय केलं, दूध घातलं अर्धा लिटर आणि आपण जे भिजत ठेवलेलं होत्या केशरच्या काड्या ते सुद्धा पाव कप दूध यामध्ये घातलं. आता व्यवस्थित ढवळायचं, चांगलं उकळी येईपर्यंत याला मिक्स करून घेऊया, म्हणजे तांदूळ हा खाली चिटकत नाही. आता कुकरचं झाकण लावायचं, पण आपल्याला कुकरची शिट्टी अजिबात होऊ द्यायची नाही. कुकरकडं आता आपण लक्ष ठेवायचं. 2 ते 3 मिनिटात यामध्ये वाफ साचल्या जाते आणि शिट्टी थोडीशी उचलल्या जाते किंवा आपल्याला कुकरचा शिट्टीचा आवाज यायला लागतो, तेव्हा आपण गॅस पटकन कमी करायचा. जरी कमी गॅस केला तरी शिट्टी होईल असं वाटलं तर मात्र गॅस बंद करायचा आणि 2 मिनिटांनंतर पुन्हा गॅस सुरू करायचा आणि मंद गॅसवरती एक 5 मिनिट आपण याला शिजवून घ्यायचं.
करायचा.
या दरम्यान शिट्टी होऊ नये याची काळजी घ्यायची. शिट्टी झाली तर मात्र दूध पूर्ण बाहेर उडेल शिट्टीतून आणि मग पसारा होईल. आता 5 मिनिट झालेले आहेत, गॅस बंद करायचा, कुकर आपण उतरवून घेऊ आणि यातली पूर्ण वाफ जिरेपर्यंत थांबायचं. एकदा का वाफ जिरली की हा कुकर आपण उघडून बघू. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत आपली kheer तयार झालेली आहे. याच्यातला तांदूळ जरी थोडाफार मोठा दिसत असेल तरीही आपण काय करायचं, ह्या चमच्याच्या साहाय्याने चांगलं याला हटल्यासारखं करायचं, म्हणजे एकदम एकजीव क्रीमी क्रीमी अशी kheer तयार होते. आपण यामध्ये अजिबात पाण्याचा वापर केलेला नाहीये, त्यामुळं ही kheer खूप छान होते. विशेष म्हणजे पटकन तयार होते, फक्त कुकरमध्ये खूप काही पसारा अजिबात होत नाहीये आणि खूप सोपी पद्धत आहे. तर या ठिकाणी बघू शकता, आता आपण साखर यामध्ये घातलेली नव्हती, तर इथं पाव कप साखर या ठिकाणी मी घातलेली आहे. तर गोड थोडंसं जास्त आवडत असेल तर थोडीशी जास्त तुम्ही घालू शकता, परंतु अर्ध्या लिटर दुधासाठी ही पाव कप साखर अगदी योग्य आहे. वेलची पूड घालायची, एक पाव चमचा वेलचीची पूड घातली आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं आणि साखर आणि वेलची सोबत सुद्धा आपण याला एक 2 मिनिट मीडियम गॅसवरती शिजवून घेऊ. सतत ढवळत आपण याला 2 मिनिट शिजवून घेणार आहोत. तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, म्हणजे तांदूळ वापरताना खिरीसाठी शक्यतो सुगंधी वापरा, नसेलच तर काही हरकत नाही, परंतु ज्या तांदळाचा भात चिकट होतो असा तांदूळ वापरला की अगदी क्रीमी kheer तयार होते, एकजीव होते. आणि अशा पद्धतीने केलेली kheer चवीला तर अगदी खमंग आणि सुंदर लागते. नक्की एकदा तुम्ही सुद्धा करून बघा.
आता हे बघा, ही दाटसर kheer तयार झाली. आता गरम आहे तर ठीक आहे, परंतु जेव्हा आपण फ्रीजमध्ये ठेवतो आणि थंड होते तेव्हा खूपच जास्त दाटसर होते. अशा वेळी उकळून थंड केलेलं दूध घालून पुन्हा या कन्सिस्टन्सीवर ही kheer आपण आणू शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.